गुन्हेगारीवर लेखणीचा प्रहार, POLICEWALA112 आपल्या सेवेत. मुख्य संपादक प्राध्यापक जितेंद्र हिरे. महानिर्मिती कंपनीच्या अंतर्गृह नाट्यस्पर्धा 2023-24 नागपूर येथील सायंटिफिक हॉल येथे कोराडी औष्णिक विद्युत केंद्र यांच्या यजमानाने घेण्यात आल्या असता या नाट्यस्पर्धेमध्ये भुसावळ औष्णिक विद्युत केंद्रातर्फे चैतन्य सरदेशपांडे लिखित व प्रवीण मोरे दिग्दर्शित दोन अंकी नाटक एक्सपायरी डेट हे नाटक सादर करण्यात आले. या नाटकाची निर्मिती मुख्य अभियंता मोहन आव्हाड यांनी सर्वतोपरी मदत करून उत्कृष्ट निर्मितीसाठी मार्गदर्शन केले. सदर नाट्य स्पर्धेमध्ये सहभाग आणि यामधील विजेत्यांचे अभिनंदन व राज्यनाट्य स्पर्धेत नेपथ्य आणि अभिनय प्रमाणपत्र प्राप्त झाल्याबद्दल मुख्य अभियंता मोहन आव्हाड यांनी विजेत्यांचे अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या स्पर्धेमध्ये अभिनयासाठी प्रथम पारितोषिक महेश होनमाने, रंगभूषा वेशभूषासाठी प्रथम पारितोषिक कुमारी ज्योती चंद्रमोरे, तर उत्तेजनार्थ पारितोषिक म्हणून ऐश्वर्या खोसे, राज्य नाट्य स्पर्धेत तथा महानिर्मिती नाट्य स्पर्धेमध्ये उत्तेजनार्थ पारितोषिक मिळालेले शुभम गुडा, तसेच राज्यनाट्य स्पर्धेत नेपथ्यासाठी दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस मिळवलेले रोशन वाघ व महानिर्मिती नाट्य स्पर्धेमध्ये सांघिक उत्तेजनार्थसाठी संपूर्ण एक्सपायरी डेट टीमचं अभिनंदन व स्वागत करण्यात आले. या नाटकासाठी चंद्रकांत सपकाळे, चंद्रकांत जाडकर यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. याप्रसंगी उपमुख्य अभियंता अशोक भगत, रवींद्र सोनकुसरे, उपमुख्य औद्योगिक संबंध अधिकारी मुकेश मेश्राम, अधीक्षक अभियंता रवींद्र डांगे, अशोक घाडगे, संतोष देशपांडे, भानुदास लाडवंजारी उपस्थित होते. तर दीपरंग टीमकडून नाटकाचे दिग्दर्शक प्रवीण मोरे, मोहित कांबळे, प्रतीक्षा काळे, राजेंद्र पवार, रोशन भगत, अतुल बराटे, परेश पचलोड, दीपक ढाके, विजय वाघ, संतोष गिर्रे, नितीन सोनवणे, स्वप्नील जाधव, सपना तिवारी, अरविंद काळे, संतोष शेळके उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कल्याण अधिकारी पंकज सनेर यांनी केले, तर आभार जितेंद्र नाईक यांनी मानले. ब्युरो रिपोर्ट, POLICEWALA112, Deepnagar.